श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1810व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध द्वादशी, बुधवार, दिनांक 9 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/7/1994, बैठक क्रमांक 174. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, ईश्वर नामस्मरणाने बदल कसा होतो? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की नामस्मरणाने व्यक्तीमध्ये कल्पना करवत नाही इतका बदल होतो. नामस्मरणाचे जर सातत्य टिकवले तर व्यक्तीमध्ये बोलण्यात, चालण्यात, वागण्यात बदल होतो. विशेष म्हणजे त्याच्या पाहण्यात देखील बदल होतो. हा नरदेह आहे, त्याला कारण नसताना कंटाळा येतो. हा दोष आहे. दिवसभर व्यवस्थित खातो, पितो, आराम करतो तरी त्याला कंटाळा येतो. हा दोष देखील नामस्मरणाने कमी होतो. वाहते पाणी आपोआप स्वच्छ होते हे बरोबर आहे, परंतु वाहण्याची गती कायम राहिली पाहिजे. या नरदेहावर अनेक जन्माचे संस्कार झालेले असतात. नरदेह ओळखण्याचे हेच एक साधन आहे की त्याला भावना, इच्छा व स्मृती आहे. इतर देहात काहीही ओळखता येत नाही. इतर योनीमध्ये फक्त खाणे व जगणे आहे. राग, लोभ व मत्सर सर्व मनुष्य देहातच सापडतात. मनुष्य देहाचे हे लक्षण आहे, हे पशुपक्षामध्ये सापडत नाही. मी जे सांगतो ते सत्यच आहे, 10 वेळा सत्य आहे. जेव्हा तुम्हाला हे समजायला लागेल तेव्हा विजय झाल्याचे समजायला हरकत नाही. पुढील प्रश्न आहे, स्त्रियांनी वेदांचे अध्ययन करावे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आम्ही स्त्रियांना मुळीच कमी मानत नाही. प्रत्येक क्षेत्रात त्यांना प्रवेश दिला आहे, परंतु काही गोष्टी त्यांच्यासाठी वर्ज्य आहेत, ते त्यांनी करू नये. इतके सर्व माहिती असून देखील काही स्त्रिया आमच्याकडे येतात व विचारतात की त्या वयाने वृद्ध झाल्या आहेत, शिवाय त्यांचा शरीरधर्म संपलेला आहे, अपवित्रपणा राहिलेला नाही, तर तिने वेद वाचावे का? मी खुलासा केला की आपले पूर्वज ऋषीमुनी हे द्रष्टे पुरुष सपत्निक होते, तरीही त्यावेळी स्त्रियांना वेदासारखे पवित्र ग्रंथ वाचण्याची बंदी होती. ते उगाच का? हे खरंच असले पाहिजे. म्हणून ही धर्माज्ञा आहे. लोक सहसा धर्माज्ञेचे उल्लंघन करीत नाहीत.
स्त्रियांनी तरी वेद म्हणण्याचा आग्रह का धरावा? ही सर्व नाशाची कारणे आहेत. स्त्रियांच्या अंगी हट्टीपणा असतो हे बरोबर, परंतु त्यांनी कुठे वापरावा ह्याचे तारतम्य ठेवावे. एकदा पुरुषांनी व शास्त्रांनी नकार दिल्यावर स्त्रियांनी ते स्वीकारावे व शांत बसावे. स्त्रियांना नैसर्गिकपणे जो कोमलपणा दिला आहे तो जाईल. स्त्रियांना उत्पत्ती दिलेली आहे त्यावर फारच वाईट परिणाम होतील. मार्दवता दिलेली आहे ती जाईल. नैसर्गिकपणे स्त्रियांना ज्या देणग्या मिळालेल्या आहेत त्या सर्व नाश पावतील. जे पुरुष वेद उच्चारतात त्यांचा आवाज जाड व भरडा होत जातो. जर स्त्रियांनी वेद उच्चारले तर त्यांच्या आवाजात जी कोमलता व गोडवा असतो तो जाईल, त्यांचा आवाज जाड होईल. वेद उच्चारण्यासाठी नैसर्गिकरित्या अंगात जी शक्ती असावी लागते व जे धारिष्ट्य लागते ते त्यांच्याकडे नसते, त्यामुळे आणखीन वाईट परिणाम होतील. कितीतरी वर्षांच्या प्रयत्नानंतर संसाराची व कुटुंब व्यवस्थेची जी घडी नीट बसलेली आहे ती केवळ एका हट्टापायी विस्कटली जाईल व घराघरात नैराश्य व विफलतेची भावना निर्माण होईल. स्त्रियांची शारीरिक मानसिक क्षमता लक्षात घेऊन नंतर मनुमहाराजांनीच वेद अध्ययनासंबंधी स्त्रियांना बंधने घातली. स्त्री म्हणून हा विरोध नसून क्षमता व पावित्र्याची बैठक यात अग्रगण्य आहे. स्त्रिया बुद्धिमान आहेत हे आम्ही मान्य केलेलेच आहे. जर त्यांनी संस्कृतचा अभ्यास केला असेल व त्यात अधिक खोल अभ्यास करावा याची इच्छा असेल तर संस्कृतमध्ये पुष्कळ श्रेष्ठ दर्जाचे ग्रंथ आहेत, त्यांचा अभ्यास करावा, संशोधन करावे, त्यामध्ये डॉक्टरेट पदवी मिळवावी. त्यांना इतर सर्व क्षेत्रात प्रवेश दिलेलाच आहे. नोकरी व व्यवसायामध्ये स्त्रिया आहेत, उद्योगात आहेत, डॉक्टर, वकील व जजही आहेत, सरकारी अधिकारी आहेत. जवळजवळ सर्वच क्षेत्रात बरोबरीचा प्रवेश दिला आहे. स्त्रियांना खोल अभ्यास करण्यासाठी गीता, भागवत, ज्ञानेश्वरी, दासबोध सारखे अनेक ग्रंथ आहेत, त्यामध्ये प्रावीण्य मिळवावे. प्रवचन व कीर्तन करावे. कुठेही वितंडवाद नसावा. वितंडवाद घातला की त्यातून वाईट शक्ती निर्माण होण्याची बरीच शक्यता आहे. जर एकाच गोष्टीचा सतत ध्यास व हट्ट धरला तर वाईट शक्ती निर्माण होते. रावणाचा नाश व कंसाचा नाश या कारणांमुळेच झाला.
जर दुष्टशक्ती जन्माला आली तर तिचे खाणे म्हणजे नरदेहाचे भक्षण होय.
अनंत हाल होतील. नंतर जेव्हा सुष्ट शक्ती निर्माण होईल त्यानंतर पुन्हा चांगले दिवस येतील. तोपर्यंत मधला काळ किती जाईल हे सांगता येत नाही. आपला धर्म श्रेष्ठ आहे म्हणून हे पुरुष जन्माला आले व सांगितले तसेच आपल्या धर्मातील श्रेष्ठ पुरुष जगद्गुरू शंकराचार्यांनी जो निर्णय दिला तो स्वीकारावा, त्याची हेळसांड करू नये. जर वाईट शक्ती जन्माला आली तर तुमचे फार नुकसान होईल. तुमच्या नजरेसमोर वंश नष्ट होईल, रोगराई होईल व वाढेल. एकदा कळाले की अग्नीला स्पर्श केला की चटका बसतो, पुन्हा त्या गोष्टीला स्पर्श करू नये. परंपरा ही सांगते. एवढे समजूनही जर करायचे असेल तर स्वतःच्या जबाबदारीवर करावे. मला पुन्हा विचारायला येऊ नका. ह्या अगोदर काही पंथांच्या गुरूंनी स्त्रियांना वेद वाचण्याची व श्री गुरुचरित्र वाचण्याची परवानगी दिली होती. त्या सर्वांचा नाश झाल्याची उदाहरणे नजरेसमोर आहेत. पुस्तकातील वाक्य आहेत, परंतु गुरुचरित्र हे शब्द आहेत, गुरुमुखातील शब्द आहेत, त्याचा प्रभाव काहीतरी विशेष आहे. जेव्हा दोन व्यक्ती मारामारी करतात त्यावेळची दोघांच्या स्थितीचे निरीक्षण करा.
दुष्टशक्तीने ज्या दोघांचा ताबा घेतलेला असतो त्या दोघांचा विवेक सुटलेला असतो.
वाईट शब्द बोलतात, मारामारी करतात. स्त्रियांच्या विकासाला कुठेच खीळ नाही. तुमचा वंश टिकावा, तुमची मुलं तुमच्यासमोर जाऊ नयेत, तुमचे कल्याण व्हावे ह्या चांगल्या हेतूने आम्ही नेहमी मार्गदर्शन करतो. शास्त्राप्रमाणेच निर्णय देतो. शास्त्राचा निर्णय अंतिम निर्णय समजून मान्य करावा. जसे गुरुचरित्र स्त्रियांनी ऐकावे पण त्याचे पारायण करू नये. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील अमृतकणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.